बायको सतत आईवर आरोप करत होती आणि नवरा सतत तिला मर्यादित राहायला सांगत होता. पण ती काही गप्प बसतच नव्हती. ती जोरजोरात ओरडून सांगत होती की मी अंगठी टेबलावरच ठेवलेली आहे आणि ती अंगठी तुमच्या आईशिवाय कुणीच चोरलेली नाही, कारण त्या खोलीत दुसरं कुणीच गेलेलं नाही. गोष्ट जेव्हा नवऱ्याच्या सहनशक्ती बाहेर गेली, त्याने बायकोच्या जोरदार कानाखाली ठेवून दिली. लग्नाला 3च महिने झालं होतं. बायकोला ती चापट सहन झाली नाही. ती घर सोडून चालली आणि जाता जाता नवऱ्याला एक प्रश्न विचारला की तुम्हाला तुमच्या आईवर एवढा विश्वास का आहे? तेव्हा नवऱ्यानं उत्तर दिलं आणि ते उत्तर ऐकून जी दरवाजा मागं आई उभी होती ना, त्या आईचं मन भरून आलं. नवऱ्यानं बायकोला सांगितलं, जेव्हा मी छोटा होतो तेव्हा माझे वडील वारले. आई आजूबाजूच्या परिसरात झाडू मारून थोडे पैसे आणायची, ज्यात एक टाईमचंच पोट भरायचं. आई एका ताटात भाकर वाढायची आणि दुसरी रिकामा डब्याला झाकण लावून ठेवायची आणि मला सांगायची की बाळा, माझी इशाची भाकरी मी ह्या डब्यात ठेवलेली आहे, तू पोट भरून खा. आणि माझ्या लक्षात यायचं की तो डब्बा रिकामाच आहे. आणि मग मी पण अर्धी भाकरी खायचो आणि ताटात अर्धी भाकरी खरकटी ठेवायचो आणि आईला सांगायचो की आई, माझं पोट भरलेलं आहे, आता मला नाही खायचं. आणि माझी उष्टी भाकर खाऊन आईनं माझं पालनपोषण केलेलं आहे. आज मी 2 भाकरी कमवायच्या लायकीचा झालो, पण हे कसं विसरू की आईने त्यावेळी स्वतःच्या भुकेला मारलं आणि ती आई या घडीला अशा अंगठीसाठी भुकेलेली असेल हा विचारसुद्धा मी करू शकत नाही. तू फक्त 3 महिन्यापासून माझ्यासोबत आहेस. मी तर आईच्या तपश्चर्याला 25 वर्षापासून बघितलं आहे. हे ऐकून आईच्या डोळ्यात अश्रू आले. ती समजूच शकली नव्हती मुलगा तिच्या अर्ध्या भाकरीचं कर्ज फेडतोय की ती मुलाच्या अर्ध्या भाकरीचं कर्ज फेडते.